नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातून मोठी चोरी, गोडाऊनमधून 1 लाखाचा माल लंपास, तिघे आरोपी गजाआड. पाचोरा शहरात वरखेडी रोडवर कालिका पोल्ट्री फार्मजवळ असलेल्या रिसायकलिंग गोडाऊनमध्ये मोठी चोरी झाली आहे. जळगाव येथील व्यापारी जयप्रकाश जाधवानी यांच्या गोडाऊनमधून तब्बल 1 लाख रुपयाचा रिसायकलिंगचा माल चोरीस गेला. ही घटना 13 एप्रिलच्या रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडली. जयप्रकाश जाधवानी यांचे मजूर किशन धाकड हा गोडाऊनच्या समोर बसलेला असताना तिघे जण गोडाऊनमध्ये शिरले आणि काचेच्या बाटल्या व अल्युमिनियमचा कच्चा माल गाडीत भरून लागले. किशनने लगेच जयप्रकाश यांना फोनवर माहिती दिली. त्यानंतर इतर मजूर घटनास्थळी पोहोचले आणि चोरी करणाऱ्या तिघापैकी दोन जणांना पकडून ठेवलं. जयप्रकाश जाधवांनी व त्यांचा भाऊ सिद्धार्थ यांनी जळगावून येऊन त्यांना विचारणा केली असता त्यांनी यापूर्वी माल चोरी केल्याचे कबुली केली. पोलिसांना घटनास्थळी येऊन तिघा आरोपींना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. यामध्ये चोरीस गेलेला मालाचा तपशील असा: 5 क्विंटल अल्युमिनियमच्या बाटल्या आणि सिलिरिंग अंदाजे 70,000 रुपये, 4 टन मिक्स दारू ब्रँडच्या काचेच्या बाटल्या अंदाजे 30,000 रुपये, एकूण नुकसान 1 लाख रुपये. या प्रकरणी पाचोरा पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.